नरसाळा रोडवरील संभाजीनगर येथील देशमुख इंडस्ट्रीजमध्ये आप्पा वॉटर कंपनी जनतेच्या आरोग्याशी खेळत असलेल्या संदर्भात नागपूरचे जिल्हाधिकारी साहेब, मनपा आयुक्त व अन्न पुरवठा अप्पर आयुक्तांना निवेदन देण्यात आले. नरसाळा रोड संभाजीनगर येथे देशमुख इंडस्ट्रीज म्हणून प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये पाणी भरून ते पाणी फिल्टर करून बाहेरच्या काही लोकांना एजन्सी देऊन त्यांना ते पाणी विकलं जाते व त्या प्लास्टिकच्या बॉटलवरती आपले लेबल लावून आपल्या हॉटेलमध्ये किंवा मार्केटमध्ये ते लोक विकतात. त्या पाण्याची क्वालिटी अत्यंत घाणेरडी असून त्या पाण्यात मातीचे कण, हिरव्या रंगाचा चिला त्यामध्ये आढळले आहेत. देशमुख कंपनी ही हितेंद्र गोरडाडेकर हे चालवतात. त्यांना फोनवरती विचारणा केली असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली. त्या कंपनीमध्ये जाऊन त्यांना फोन करून बोलावल्यानंतर त्यांनी तिथे देखील उडवा उडवीची उत्तरे दिली. कंपनीचा सर्वे केला असता कंपनीमध्ये लेबरला कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. कंपनीमध्ये जागोजागी प्लास्टिकच्या बाटल्या मोठमोठ्या पॉलिथिनमध्ये भरून जागोजागी गठ्ठेच्या गठ्ठे पडलेले आहेत. त्या कंपन्यांमध्ये फायरची कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. भविष्यात चुकीने त्या कंपनीमध्ये काहीही हादसा घडल्यास त्या कंपनीत कोणत्या क्षणी जीवितहानी होण्याची भीती आहे. आग लागल्यास एकही लेबर बाहेर येऊ शकणार नाही, अशी त्या कंपनीमध्ये परिस्थिती आहे. अशा परिस्थितीतही तो कंपनी मालक व ज्यांनी ती कंपनी रेंटवरती घेतलेली आहे ते चालवत आहेत. कंपनीचे चालक हितेश घोरडाडेकरजी हे जनतेच्या आरोग्याशी खेळत आहेत, अशी तक्रार तीनही मोठ्या अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात दिलेली आहे. आज 10 ते 12 दिवस झालेले आहे, त्या कंपनीवर अधिकाऱ्यांनी काहीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे तेथील अधिकारी व कंपनी मालक व कंपनी संचालक यांची साठगाठ असल्याची शंका निर्माण होत आहे. या कंपनीला लवकरात लवकर अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही तर शिवसेना स्टाईलने ही कंपनी आम्ही बंद पाडू, असे आम्ही आज न्यूज पेपरच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना व कंपनी संचालकाला सांगत आहे. यानंतर तिथे काही झाले तर त्याला प्रशासन जबाबदार राहील. महाराष्ट्र शिवसेना माथाडी कामगार सेनेचे अध्यक्ष सिद्धू कोमजवार सोबत दीपक पोहणकर, विनोद शाहू, सागर चरडे, शैलेंद्र आंबिलकर, सचिन काळे, वीर माहेश्वरी, दीपांशु मुंगोले, सुजल शिलानकर, महेंद्र जेठे, यश कोमसवार, शुभम शिंदे या सर्वांची उपस्थिती होती, असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.